नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आलेलो आहे अष्टविनायकांपैकी एक गणपती, महडचा गणपती, तिकडे आलेलो आहे. तर आज हा हे सगळे आमचे मंडळी आहे गावातली. हा, आणि आम्ही निघालेलो आहे, राज आहे सोबत प्रत्येक व्हिडिओमध्ये. हा, टाटा करा बोलतोय, टाटा करा. तर आज
यांना पण यांना पण दाखवा, याने गाणे बोलले तीन चार तीन चार गाणे बोलले.
आम्ही झोपलेलो मस्त, ऍक्च्युली मस्त गाडीमध्ये भजन करत होते, पण मला झोपच अनावर होत नव्हती, मी झोपलो. नाही तर तो भजन मिस केला मी, शूटच करायला मिळाला नाही. काल पण भजन होता तेव्हा पण झोपलो, आज पण झोपलो. हा, तर आलोय अष्टविनायकच्या इकडे महडचा गणपती बघायला. तर चला बघूया महडचा गणपती. अष्टविनायकांपैकी एक गणपती म्हणजे वरदविनायक महडचा गणपती. आणि हा मुख्य रस्ता आहे मंदिराकडे जाणारा. रस्त्याला रेलचेल बघा किती आहे आणि हे दुकान आहे सगळे मस्त. समोर आहे वरदविनायकाचं मंदिर आणि लाईन बघा केवढी मोठी लागले, फार त्या तिकडे आहे लाईन. चला, समोर लाईन खूप आहे, हे बघा केवढे मोठे लाईन लागले आणि आमची माणसं लाईन मध्ये आहेत. त्याचा ऍडव्हान्टेज घेऊन आम्ही दोघे मध्ये चहा प्यायला आलोय, कारण का आताच गाडीमधून उतरलो, सुस्ती आले, चहा प्यायला आलोय. तुम्ही पण चहा प्यायला या. हा मस्त आहे ना, एक नंबर चहा आहे. समोरच आहे वरदविनायक गणपती मंदिर आणि बाजूला आहे गावदेवी मंदिर महाड. आणि गर्दी बघा किती आहे, लाईन बघा किती मोठी आहे मित्रांनो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
लाईन बघा कुठून कुठून आले मोठे. समोर गणपती बाप्पाचं मंदिर आणि या साईडला आहे श्री दत्त मंदिर. तर दत्त मंदिरात जात आहोत आपण दर्शनाला. श्री दत्त मंदिर श्री शनी राहू आणि श्री केतू मंदिर असं आहे. हम्म, हे बघा गणपतीची मूर्ती आहे. हा समोर मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच मस्त तलाव आहे. बघा मस्त एकदम मोठा तलाव आहे. आणि तलावाच्या बाजूला आहे नारळीची झाडं वगैरे, आंब्याचं झाड. आणि आर्या झालं ना दर्शन? हा चला, इकडे गावदेवीचं मंदिर आहे त्यांचं, गावदेवी मंदिर. हे बघा, हे बघा दुकान आहेत सगळे आजूबाजूला. मी ओवीसाठी खेळणे घेतोय. बघा मुलांना असे खेळणे खूप आवडतात. हा याला द्या फडका मारून. धूळ ना गाड्या त्याच्यामुळं. मंदिरात बाप्पाचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो. रात्र झाली आता, पावणे सात वाजून गेले, सात वाजले. बाहेर किती अंधार पडलाय. तर आम्ही निघालोय आता. ही व्हिडिओ इथेच थांबवतो. गाडीत आहे आता बसलोय. व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत बाय बाय.